आपल्या हक्काच्या गिर क्रांती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, गिर क्रांती आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज 11 डिसेंबर, आज आपल्याकडे 15 ते 20 गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपल्या फार्मचा पत्ता भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर असा आहे. चला तर आपण आजच्या नवीन लॉटची माहिती व डिटेल जाणून घेऊया. तर एक नंबरची गाय बघू शकता, सेकंड लॅक्टेशन मध्ये हिला सकाळीच खाली झालेली आहे, 2 तासापूर्वी खाली झालेली आहे. एकदम मोठ्या मापाची गाय, तिला खाली कारवड झालेली आहे प्युअर मध्ये. हिचं मिल्क कॅपॅसिटी 12 ते 13 लिटरची राहील. बघू शकता काशेचा आकार, सडाचा अंतर. तर हिची किंमत आपण 70-75 हजार रुपये सांगतोय, पण फायनल याला आपल्याला 61,000 रुपयाला द्यायची. खूप मोठ्या मापाची गाय आहे. तर ही 2 नंबरची गाय बघू शकता, ही काल खाली झालेली, प्युअर क्वालिटीमध्ये कारवड झालेली आहे. तर हिला दोन्ही टायमाचं मिळून 10 ते 11 लिटर चिक चालू आहे. बघू शकता काशाचा आकार, सडाचा अंतर, प्युअर क्वालिटीमध्ये गाय. तर हिची किंमत आपण 60-65 हजार रुपये सांगतोय, पण फायनल याला आपल्याला 55,000 रुपयाला द्यायची. तर ही 3 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, हिला खाली होऊन 2 दिवस झालेले आहेत. हिला खाली खोंड आहे, हिला दोन्ही टायमाचं मिळून 10 लिटर चिक चालू आहे. तर हिची किंमत आपण 55-60 हजार रुपये सांगतोय, पण फायनल हिला आपल्याला 48,000 रुपयाला द्यायची. दोन्ही टायमात मिळून 10 लिटर चिक चालू आहे तिला. तर ही 4 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशन मध्ये, स्वभावाला एकदम शांत आहे. हिला खाली व्हायला 8 दिवस वेळ आहे. तर हिची किंमत आपण 55-60 हजार रुपये सांगतोय, पण फायनल हिला आपल्याला 51,000 रुपयाला द्यायची. दुसऱ्याच वेतामध्ये कारवड आहे. हिची मिल्क कॅपॅसिटी 10 ते 11 लिटरची राहील, प्युअर क्वालिटीमध्ये. तरी 5 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये स्वभावाला एकदम शांत आहे. हिला खाली व्हायला एक 4 ते 5 दिवस वेळ आहे. हिची मिल्क कॅपॅसिटी 12 प्लसची राहील, मोठ्या मापाची गाय. बघू शकता सडाचा अंतर, काशेचा आकार, प्युअर क्वालिटीमध्ये गाय. तर हिची किंमत आपण 55-60 हजार रुपये सांगतोय, पण फायनल हिचा व्यवहार आपल्याला 52,000 रुपयाला करायचा आहे.
तर हे 6 नंबरची गाय बघू शकता, गाभांमध्ये स्वभावाला एकदम शांत आहे. काशाचा आकार, साडाचा अंतर बघू शकता. हिची किंमत आपण 60-65 हजार रुपये सांगतोय, फायनली याला आपल्याला 58,000 रुपयाला द्यायची. खूप मोठ्या मापाची गाय आहे प्युअर क्वालिटीमध्ये. तर हे 7 नंबरची गाय बघू शकता, प्युअर क्वालिटीमध्ये गाय आलेली, लाल कलरमध्ये. आपण सोडून बघू, एकदम क्वालिटीमध्ये गाय. स्वभावाला एकदम शांत आहे, बघू शकता, प्युअर क्वालिटीमध्ये गाय. तिला एक खाली व्हायला 10 ते 12 दिवस वेळ आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी 14 लिटरची आहे. हिची किंमत आपण 80-85 हजार रुपये सांगतोय, पण फायनल याला आपल्याला 75,000 रुपयाला द्यायची. तर ही 8 नंबरची गाय बघू शकता, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये प्युअर क्वालिटीमध्ये कारवड आहे. आपण सोडून बघू. टॉप क्वालिटीमध्ये ही पण मोठ्या मापाची, याला 8 ते 10 दिवस वेळ आहे खाली व्हायला. प्युअर क्वालिटीमध्ये हिची मिल्क रेकॉर्ड 12 ते 13 लिटरचं राहील. स्वभावाला एकदम शांत आहे. हिची किंमत आपण 75-80 हजार रुपये सांगतोय, आणि फायनल आपल्याला याला 71,000 रुपयाला द्यायची. टॉप क्वालिटीमध्ये कारवडे बघू शकता. तर ही 9 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये याला खाली व्हायला एक 4 ते 5 दिवस वेळ आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी 10 ते 12 लिटरची बघू शकता. काशाचा आकार, साडाचा अंतर. हिची किंमत आपण 55-60 हजार रुपये सांगतोय, फायनलीचा व्यवहार आपल्याला 50,000 रुपयाला करायचा आहे. मोठ्या मापाची गाय आहे, मिल्क कॅपॅसिटी त्याची 12 प्लसची. फायनल तिचा व्यवहार आपल्याला 50,000 रुपयाला करायचा आहे. तर हे 10 नंबरची गाय बघू शकता, टॉप क्वालिटीमध्ये गाय, मोठ्या मापाची. आपण सोडून बघूयात. प्युअर क्वालिटीमध्ये गाय, भावनगर नसलमध्ये मोठ्या मापाची गाय आहे. स्वभावाला एकदम शांत स्वभावाची. याला खाली व्हायला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. तिचं मिल्क रेकॉर्ड 12 ते 13 लिटर राहील. बघू शकता, प्युअर क्वालिटीमध्ये गाय, माथ्याचा आकार, कानाची साईज, शिंगाची साईज, तिचं वशिंड बघू शकता. प्युअर भावनगर ब्रीडमध्ये गाय.
टॉप क्वालिटीमध्ये. हिची किंमत आपण 80-85 हजार रुपये सांगतोय. फायनलीचा व्यवहार आपल्याला 75,000 रुपयाला करायचा आहे. मोठ्या मापाची गाय. तर ही 11 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये, सेकंड लॅक्टेशनमध्ये. याला खाली व्हायला एक 8 दिवस वेळ आहे. आपण सोडून बघूयात. प्युअर क्वालिटीमध्ये, प्युअर भावनगर नसलमध्ये आहे. याला खाली व्हायला 4 ते 5 दिवस वेळ आहे. हिची किंमत आपण 75-80 हजार रुपये सांगतोय. फायनलीचा व्यवहार आपल्याला 71,000 रुपयाला करायचा आहे. हिचं मिल्क रेकॉर्ड 12-13 लिटर राहील. बघू शकता तुम्ही माथ्याचा आकार, शिंगाचा आकार, कानाची साईज, प्युअर क्वालिटीमध्ये गाय. फायनलीचा व्यवहार आपल्याला 71,000 रुपयाला करायचा आहे. तर हे 12 नंबरची गाय बघू शकता, गाभणमध्ये आहे. स्वभाव एकदम शांत आहे. तिचं मिल्क रेकॉर्ड 12 ते 13 लिटरचं राहील. तर प्युअर क्वालिटीमध्ये मोठ्या मापामध्ये गाय. तर हिची किंमत आपण 75-80 हजार रुपये सांगतोय. फायनलीचा व्यवहार आपल्याला 68,000 रुपयाला करायचा आहे. खूप मोठ्या मापाची गाय आहे. बघू शकता काशाचा आकार, साडाचा अंतर. एक खाली व्हायला तिला 8 दिवस वेळ आहे. टॉप क्वालिटीमध्ये गाय. तर ही 13 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये, स्वभावाला एकदम शांती. याला खाली व्हायला एक 8 दिवस वेळ आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी 8 ते 10 लिटरची राहील. घरगुती दूध खाण्यासाठी एकदम योग्य राहील. दुसऱ्या व्यातामध्ये स्वभावाला एकदम शांती. हिची किंमत आपण 50-55 हजार रुपये सांगतोय. फायनली आपल्याला 45,000 रुपयाला द्यायची. प्युअर क्वालिटीमध्ये आहे कारवड. ही 14 नंबरची गाय आहे. बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये, सेकंड लॅक्टेशनमध्ये, स्वभावाला एकदम शांत आहे. तिला खाली व्हायला 8 दिवस वेळ आहे. कासेचा आकार, सडाचं अंतर बघू शकता तुम्ही. हिची मिल्क कॅपॅसिटी 10 ते 11 लिटर राहील. हिची किंमत आपण 55-60 हजार रुपये सांगतोय, पण फायनलीचा व्यवहार आपल्याला 48,000 रुपयाला करायचा आहे. मोठ्या मापाची गाय आहे. तर ही 15 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, रेड कलरमध्ये. याला खाली व्हायला 10 ते 12 दिवस वेळ आहे. ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये आहे. बघू शकता तुम्ही काशीचा आकार, साडाचं अंतर. हिची मिल्क कॅपॅसिटी 10 ते 11 लिटर राहील. हिची किंमत आपण 55-60 हजार रुपये सांगतोय, पण फायनलीचा व्यवहार आपल्याला 51,000 रुपयाला करायचा आहे. खूप मोठ्या मापाची कारवड आहे, प्युअर क्वालिटीमध्ये.
तर ही 16 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशनमध्ये, स्वभाव एकदम शांत आहे. याला खाली व्हायला 10 ते 12 दिवस वेळ आहे. प्युअर क्वालिटीमध्ये कारवड बघू शकता तुम्ही, कानाची साईज, माथ्याचा आकार. याचे मिल्क रेकॉर्ड 10 ते 11 लिटरचं आहे. तर हिची किंमत आपण 55-60 हजार रुपये सांगतोय, पण फायनली हिचा व्यवहार आपल्याला 50,000 रुपयाला करायचा आहे. मोठ्या मापाची कारवड आहे प्युअर क्वालिटीमध्ये. तर ही 17 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, ही पण दुसऱ्या व्यातामध्ये गाभणमध्ये, याला खाली व्हायला एक 15 दिवस वेळ आहे. स्वभावाला एकदम शांत आहे. हिचं पण दुधाची कॅपॅसिटी 10 ते 11 लिटरची आहे. बघू शकता मोठ्या मापाची. हिची किंमत आपण 60-65 हजार रुपये सांगतोय, पण फायनलीचा व्यवहार आपल्याला 55,000 रुपयाला करायचा आहे. मोठ्या मापाची कारवड आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या गिर क्रांती चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय गोमाता, जय गिर क्रांती.